धुळे लोकसभा मतदारसंघासाठी महाविकास आघाडीकडून काँग्रेसनं डॉक्टर शोभा बच्छाव यांची उमेदवारी जाहीर केल्यानंतर कार्यकर्त्यांमधून देखील मोठ्या प्रमाणावर नाराजी आता व्यक्त होऊ लागली आहे. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष श्यामकांत सनेर यांच्या निवासस्थानाजवळ कार्यकर्त्यांनी एकत्र येत घोषणाबाजी करीत उमेदवार बदलण्याची मागणी केली आहे. पक्षश्रेष्ठींनी याबाबतचा निर्णय न घेतल्यास आम्ही कठोर भूमिका घेऊ अशी तीव्र संतप्त प्रतिक्रिया कार्यकर्त्यांनी यावेळी व्यक्त केली आहे.
गुजर वर्षी शिंदखेडा तालुक्यातनं आलेलो आहे. मी शिंदखेडा तालुक्यात प्रा प्रामाणिक कार्यकर्ता काँग्रेसचा आहे आणि श्यामदादा निष्ठावंत असे कार्यकर्ते आहेत काँग्रेसचे. धुळे जिल्ह्यामध्ये काँग्रेस जिवंत ठेवली, श्यामदादांमुळेच ती जिवंत राहिली. तरी पक्षश्रेष्ठींनी याचा विचार करून जे नीतिमान माणसं आहेत, जे एकनिष्ठ आहेत, अशा माणसांना तिकीट द्यावं आणि त्याचा जो फेरविचार करावा. हे तिकीट जे दिलेलं आहे ते आम्हाला मान्य नाहीत आणि त्या हे तिकीट धुळे जिल्ह्याचं काँग्रेस कमिटीने श्याम सनेर यांनाच देण्यात यावं. त्या श्याम सनेर यांना आम्ही शिंदखेडा तालुक्यातनं भरभरून अशी मतं देऊ, त्याच्यात काही शंका राहणार नाहीत. हे एवढं मी बोलतो.
इथे लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने सहा महिन्यापासून या ठिकाणी उमेदवाराची चाचपणी चालू होती. नाशिक, मुंबई, धुळे या ठिकाणी जी चाचपणी झाली त्यात आदरणीय शोभाताई बच्छाव यांचा कुठेही त्या चाचपणीत त्यांनी प्रक्रियेचे भाग घेतला नाही. फक्त डॉक्टर तुषार शेवाळे आणि आदरणीय श्यामदादा सनेर हे दोनच लोकांचं नाव चालू असताना आदरणीय शोभाताईंचं नाव आलं कुठून, हे डिक्लेअर तरी केलं कुठून आणि कुठल्या बेसवर केलं? या ठिकाणी धुळे लोकसभामधून कार्यकर्त्याच्या अशी तीव्र भावना आहेत, त्या उद्रेक होऊ नये. त्या त्या उद्रेक होण्याच्या अगोदर पक्षश्रेष्ठींनी निर्णय घ्यावा आणि उमेदवार बदलावा. या ठिकाणी काँग्रेस विजयी होईल एवढी शंभर टक्का या सर्व कार्यकर्त्याच्या वतीने इथं देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.